रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे पंजाब आणि RCBची IPL match 2025ची फायनल. तर होप सो जितावा RCBच, पण काय होईल ते सांगता येत नाही, कारण आम्हा RCBवाल्यांना चोक करायची सवय आहे. पण असू द्या, होप सो चांगलंच होईल. ई साला कप नामदू. बघू शकता, नामदे म्हणायचं नाही, नामदूच म्हणायचं आता. ओके, तर आजचा टॉपिक असा आहे, चालता चालता सांगतो 30 शेळ्यांचं गणित काय आणि मी कुठं निघालो ते. चला तर मग. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Omraj Randhe. स्वागत आहे आपणा सर्वांचे या रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही म्हणशान कुठं निघाला रंधे भैया, तर रंधे भैया निघाला आहे रंधे भैया शेळीपालन फार्म सोडून. शेळ्या चारून आणून बांधल्या, घरी लहान भाऊ आता, आणि मी चाललेलो आहे आता कॉलेजला, कामानिमित्त चाललेलो आहे कोणाला तरी भेटायला. असू द्या, आजचा विषय आहे, टॉपिक असा आहे आपला की 30 शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न आणि गणित किती. तर 30 शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न किंवा गणित तुम्ही असं म्हणू शकता. एक नॉर्मली एका शेळीचं गणित मी सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो. 12 महिन्याचं गणित सांगतो एका शेळीचं. माझ्या मते एक गावरान शेळी नॉर्मली एका वर्षाला 12 महिन्यामध्ये 2 पिल्लं जर तिनं दिले, पिल्लू जर तुम्ही दिवाळीपासून तर अक्षय तृतीयेपर्यंत सांभाळलं तर 9 ते 10 हजार रुपयाला पिल्लू विकतो. 2 पिल्लं तिचे 20,000 रुपयाला कसे पण विकतात. मोठा मोठा जर धरला आपण, चांगली लागवड जर असली, कमी जास्त इकडं तिकडं होतं तरी बी 16-17 हजार रुपये 2 पिल्लाचे होतात. अशा जर तुम्ही 10 ठेवल्या तर 1.5 लाख रुपये आरामशीर होतात. 20 ठेवल्या तर 2.75 लाखाच्या आसपास, कारण कमी कमी उत्पन्न होत जातं जशी जशी क्वांटिटी वाढते. कारण मग जशी एक शेळी राहते तशा 2 राहू शकत नाही किंवा तशा 10 राहू शकत नाही, कमी कमी होतं. आणि 30 जर ठेवल्या तुम्ही तर कमीत कमी तुम्हाला 4 ते 4.5 लाख रुपयाच्या आसपास वार्षिक उत्पन्न 12 महिन्याचं गावरान शेळ्यांपासून मिळतं. तर असं गणित आहे बघा. तर ह्या गणितानुसार तुम्ही असं म्हणू शकता, एक 30 गावरान शेळ्यांमधून तुम्ही निव्वळ नफा 4 ते 4.5 लाख रुपये मिळवू शकता. तर जर कोणाला शेळीपालन करायचं असेल 100% करा. जर असा चारा असेल, इतके दिवस इथं सगळं ओसाड पडेल होती जमीन, पण आता एकदम हिरवळगार हिरवगार झालेलं आहे. बघूयात काय होतं काय नाही ते.
आणि करूयात नियोजन. एक शेळी 2 पिल्लं 12 महिन्याला आरामशीर देते. जर एप्रिल मेमध्ये लागवड केली, दिवाळी दसऱ्याला पिल्लं होतात. ते पिल्लं 6 महिने अक्षय तृतीयेपर्यंत सांभाळायचे, मध्ये लागवड करायची नाही. बोकड एकदाच ठेवायचा कळपात एप्रिल मे महिन्यात, नंतर विकून टाकायचा. बेस्ट पिल्लं 6 महिन्यात 20,000ला तुमचे विकतात 2 पिल्लं. बाकी चला सांगतो तुम्हाला नियोजन पुढचं. मित्रांनो, शेळीपालन करताना एक गोष्ट कधी ध्यानात ठेवायची, लाजायचं अजिबात नाही, कारण लोक काही तुम्हाला आणून घालणार नाही. ही गोष्ट कधी लक्षात ठेवा. लोक फक्त येतात, नावं ठेवतात, याचं काय चालू आहे म्हणतात, चालल्या जातात. तुम्हाला काही कोणी आणून खाऊ घालणार नाही. त्याच्यामुळं या मोकळ्या वातावरणामध्ये तुम्ही स्वतःला जगायचं आहे आणि तुम्ही स्वतःहून जगायचं आहे. म्हणजे काय, कोणी तुम्हाला काही आणून देत नाही, कोणी कोणाची भाकर देत नाही. तुमचं दुखतंय, तुम्ही स्वतः काम येत आहे, तुमची फॅमिली काम येते, आईबाप नवरा काम येतो, फक्त बायको काम येते, बाकीचे काही कोणाला काही घेणं नाही. ऐन टायमावर ते बी सांगता येत नाही कोण काम येईन कोण नाही. त्याच्यामुळे तुम्हाला स्वतः जगायचं आहे. तुम्ही म्हणशान आता रंधे भैय्या फार्म सोडून कुठं चालला? लांबची सफर आहे आपली. आता उद्या व्हिडिओ येईल रेग्युलरमध्ये, काही अडचण नाही. एक जण म्हणत होता 30 शेळ्याचं उत्पन्न सांगा. 4-4.5 लाख रुपये उत्पन्न तुम्ही आरामशीर कमवू शकता 30 शेळ्यापासून. गावरान शेळ्या बरं का, गावरान उस्मानाबादी शेळी. फक्त बिटलचा क्रॉस करायला बोकड वापरायचा किंवा कोटा, करौली कोटा जो राहतो तो वापरायचा. एवढे पैसे तुम्ही 30 शेळ्यांपासून कमवू शकता. काठेवाडी जर असल्या तरी तेवढंच उत्पन्न होईल. कमी जास्त नाही जरी म्हणलं तरी 4.5-5 लाख रुपये उत्पन्न काठेवाडी शेळ्यासुद्धा देऊन जातात. कोणत्या सांभाळा, नॉर्मल 2 पिल्लं देणार शेळ्या असल्या तर तेवढं उत्पन्न तुम्हाला होणार आहे. बाकी आपला एरिया पाहून घ्या, जबरदस्त चारा बिरा होईल, भरपूर चारायला या दिवसात भेटन तुम्हाला, भेटन चारा उन्हाळ्याचा, पानकाळ्याचा. आता आम्हाला तर टेन्शनच नाही, इथून तिथून चाराच चारा. आता हे समोरचं जे दिसतंय 60 एकरचं पडीत आहे मित्रांनो, पूर्ण आमच्याकडेच राहतं चारायला. त्याच्यानंतर समोर दिसतोय तो समृद्धी महामार्ग आहे. तर इथून आपल्या घरापासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे, 1-1.5 किलोमीटर. त्याच्यानंतर हा रिंग रोड आहे पुढं. तर सोपं गणित आहे, काय विषय नाही, एक नंबर नियोजन आहे. असा रोड चालतो मित्रांनो.
<laughs> माणूस ओळखीतो वाटतं आपल्याला, तर त्यांना हाय वाय केलं आपल्याला, असू द्या. चला, हा, ही चेकिंग करून जायचं आहे आपल्याला. ही चेकिंग तुम्हाला माहिती असेल, आपल्या घरापाशी पांडव पेट्रोलियमची पाठी लावली. जर कोणी या रस्त्यानं आलो, सरळ सरळ इथं हा रोड आहे, या रोडनामध्ये घुसायचं, इथून डायरेक्ट सरळ आपला मळा आहे. त्याच्यानंतर असे आवाज बी देतात लोक, पण ठीक आहे. आजचा व्हिडिओचा टॉपिक मला माहीत नाही काय होणार आहे, पण ओके, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all. Jai Hind, Jai Bharat. RCB जितावी अशी मी आशा करतो. बाकी बघूयात काय होतं काय नाही ते. कोणाचे काय प्रश्न असले शेळी पालनाबद्दल तर नक्की विचारा. Bye bye, love you all. तुम्ही म्हणशान आता 30 शेळ्यापासून 4.5 लाख रुपये उत्पन्न कसं? 12 महिन्यात एक वेत आरामशीर होतं. एप्रिल टू एप्रिलमध्ये पिल्लं दिवाळी दसऱ्याला घ्यायचे. 6 महिन्याचं पिल्लू नाही जरी म्हणलं तरी 30-40 किलो होतं. 30 किलोचं पिल्लू 12,000 रुपयाला विकतं खाटकाकडं. 400 रुपये किलोचा दाम खाटीक देतो आमच्या इकडं. 350 बी दिला तरी 10,000 रुपयाला विकतं 6 महिन्याचं पिल्लू. तर दोन पिल्लं 20,000चे. ह्या हिशोबानं तुमचे पैसे होणार आहे. बाकी आणखीन काही शंका असेल त्याच्यातले नफा तोटा गणित, एखादं पिल्लू मरतं, एखादं जगतं, एखादं लय भारी सुधारतं, एखादं खराब राहतं, या सर्व गोष्टी समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.